Thane शहरातील बाळकूम नाक्यावर गुरुवारी रात्री घडलेल्या घटनेने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलं आहे. चार इसमांनी एका ज्वेलरी दुकानावर बंदुकीचा धाक दाखवत दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. हा धक्कादायक प्रकार घडत असताना दुकानदाराने धैर्याने प्रसंगावधान दाखवलं आणि पोलिसांना तात्काळ माहिती दिली. घटनास्थळी वेगाने दाखल झालेल्या ठाणे पोलिसांनी एका आरोपीला ताब्यात घेतलं आहे. मात्र उर्वरित तीन आरोपी फरार झाले आहेत. दरोडेखोरांनी दुकानात शिरताच बंदुकीचा धाक दाखवून सोन्याचे दागिने आणि रोकड लुटण्याचा प्रयत्न केला. मात्र दुकानदाराने दाखवलेल्या धैर्याने त्याचा हा डाव फसला. पकडलेल्या आरोपीकडे पोलिसांनी कसून चौकशी सुरू केली आहे. त्याच्या सहाय्याने उर्वरित फरार आरोपींचा माग काढला जात आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणातील आरोपींचे पूर्वीपासूनच गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. या टोळीवर इतरही गुन्हेगारी कृत्यांमध्ये सहभागी झाल्याचा संशय आहे. ठाणे पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेतली असून शहरात सुरक्षा व्यवस्था अधिक कडक केली आहे. या घटनेनंतर बाळकूम नाक्यावरील व्यापारी आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. या घटनेच्या अनुषंगाने ठाणे पोलिसांनी नागरिकांना सतर्कतेचं आवाहन केलं आहे. बाळकुम येथील दुकानदाराने दाखवलेलं धैर्य केवळ अतुलनीय आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. हा दुकानदार सी सी टी व्ही फुटेजमध्ये जे दिसतं आहे त्यानुसार हा दुकानदार आपल्या दुकानामध्ये बसला होता. तो त्याचं दैनंदिन कामकाज करत असतानाच अचानक हे दरोडेखोर या ठिकाणी आले. त्यांनी त्यांच्या हातातल्या बंदुकीने या दुकानदाराला धाक दाखवायचा प्रयत्न केला. एका दु एका इसमाने त्याच्याकडचा मोबाईल काढून घेण्याचा प्रयत्न केला. दुसरा इसम शोकेसमधले दागिने काढत असल्याचं स्पष्टपणे दिसतं आहे. एकीकडे बंदुकीचा धाक दाखवत असताना या दुकानदाराने स्वतःजवळ असलेल्या दंडुक्याने त्यांच्यावर प्रतिहल्ला केला आणि या प्र हा प्रतिहल्ला झाल्यानंतर हे दरोडेखोर अक्षरशः घाबरून पळून गेल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. या दुकानदाराने त्यांचा पाठलाग देखील केला आणि ताबडतोब पोलिसांना माहिती देखील कळवली आणि त्यामुळे एक आरोपी या घटनेमध्ये पोलिसांना सापडला आहे आणि त्यामुळे या मोठ्या घडणाऱ्या गुन्ह्यावर या दुकानदाराच्या धैर्यामुळे नियंत्रण आलं असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.